नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत Bigg Boss Marathi season सहामधील सर्वात चर्चेचा असलेला, सर्वाधिक वाद निर्माण करणारा आणि घरातील नाती पूर्णपणे बदलून टाकणारा टास्क एपिसोड. हा फक्त एक टास्क नव्हता, हा होता संयमाची परीक्षा, नात्यांची कसोटी आणि खऱ्या चेहऱ्यांचा उलगडा. टास्कची घोषणा. Bigg Boss मराठीचा आवाज. सकाळी नेहमीप्रमाणे बिग बॉसचा आवाज घरात घुमतो. Bigg Boss मराठीच्या घरात राहणाऱ्या सगळ्यांनो, आज तुमच्यासमोर एक असा टास्क आहे जो तुमच्या धैर्याचा, बुद्धीचा आणि संबंधांचा कसा पाहणार आहे. क्षणात घरात शांतता परस पसरते. सगळे सदस्य एकमेकांकडे पाहतात. काहींच्या चेहऱ्यावर उत्सुकता तर काहींच्या डोळ्यात स्पष्ट भीती असते. टास्कचे नाव: सत्तेची चावी, पॉवर की टास्क. हा टास्क म्हणजे सत्तेचा खेळ. पॉवर की. ज्याच्याकडे ही चावी असेल त्याच्याकडे सत्ता, निर्णयाचा अधिकार आणि नॉमिनेशन बदलण्याची ताकद. पण ही चावी सहज कोणालाही मिळणार नव्हती. टीम विभागणी. Bigg Boss घरातील सदस्यांना दोन गटात विभागतो. Team A: Sonali Raut, Tanvi Kolte, Karan Sonawane, Prajakta Shukla, Omkar Raut. Team B: Ruchita Jamdar, Deepali Sayyad, Sagar Karande, Roshan Bhajankar, Anushree Mane. बाकी सदस्य निरीक्षक आणि निर्णायक भूमिकेत. टास्कचा सेटअप. घराच्या अंगणात एक टास्क सेटअप तयार केला जातो. मधोमध एक लोखंडी पेटी. त्या पेटीत पॉवर की. पेटी उघडण्यासाठी शारीरिक ताकद नाही, संयम, सहकार्य आणि विश्वास आवश्यक. टास्कची सुरुवात. सुरुवातीला सगळे शांत असतात. पण हे Bigg Boss Marathi आहे. इथे शांतता फार वेळ टिकत नाही. पहिला वाद: तन्वी विरुद्ध रुचिता. टास्क दरम्यान रुचिता एक टोमणा मारते, "तू टास्क खेळत नाहीस, तू फक्त ड्रामा ड्रामा करतेस." तन्वीचा संयम तुटतो. "माझ्यावर बोलायची तुझी लायकी नाही." दोघी समोरासमोर येतात. आवाज चढतो, शब्द अधिक धारदार होतात. इतर सदस्य मध्ये पडतात, पण वाद वाढतच जातो. सोनाली राऊतचा संताप. सोनाली सुरुवातीपासून आक्रमक. "हा टास्क जिंकण्यासाठी मी काहीही करायला तयार आहे." काहींना तिचा हा ॲटिट्यूड आवडतो, तर काहींना तो खटकतो. अनुश्री माने: शांतता पण धोकादायक. अनुश्री सुरुवातीला खूप शांत असते. ना वाद, ना भांडण, ना आक्रमकता. कोणीही तिच्याकडे लक्ष देत नाही. पण हाच शांतता, हा शांतपणा पुढे स्फोटक ठरणार आहे. अचानक धक्का! चावी गायब. अचानक Bigg Boss घोषणा करतो, "पॉवर की गायब आहे." घरात एकच खळबळ उडते. संशय, भय आणि अविश्वास. आरोप-प्रत्यारोप. करण सोनावणे: हे काम आतल्या आतच माणसाचे आहे.
आरोप प्रत्यारोप. करण सोनावणे: हे काम आतल्याच माणसाचे आहे. दीपाली: माझ्यावर संशय घेऊ नका. सोनाली: कोणीतरी विश्वासघात केला आहे. घरातले वातावरण पूर्णपणे तणावपूर्ण असते. भावनिक क्षण. तन्वीची कहाणी. वादाच्या दरम्यान तन्वी अचानक भावूक होते. ती आपल्या वडिलांबद्दल बोलते, मी माझ्या बाबांचे शेवटचे कपडे बदलले. क्षणभर संपूर्ण घर स्तब्ध. डोळे पाणावतात. टास्क काही क्षण थांबतो. परिस्थितीच्या हातबाहेर. परिस्थिती हाताबाहेर. टास्क पुन्हा सुरू होतो, पण अचानक ढकलाढकली, आरडाओरडा आणि bigg boss हस्तक्षेप करतो. बिग बॉसचा हा टास्क रद्द करत आहेत. टास्क रद्द. गेम चेंजर क्षण. हा क्षण पूर्ण गेम बदलवणारा ठरतो. कोणाही कोणालाही अधिकृत विजय नाही, कोणालाही अधिकृत पराभव नाही, पण नात्यांचं नुकसान भरून न निघणारं. वीकेंड भाऊंचा धक्का. वीकेंडला रितेश देशमुख भाऊ घरात प्रवेश करतो. त्यांच्या हातात एक व्हिडिओ क्लिप असते. मोठा खुलासा. स्क्रीनवर व्हिडिओ चालतो. अनुश्री माने पॉवर की चोरताना दिसते. पूर्ण घर हादरते. रितेश देशमुखचा सवाल, तू चावी का चोरलीस? अनुश्री शांतपणे उत्तर देते, गेमसाठी. घराचा रोष. सोनाली प्रचंड संतप्त, करण निराश, दीपाली शांत, तन्वी दुखावलेली. घरातील समीकरणे पूर्णपणे बदलतात. निष्कर्ष, एंडिंग मेसेज. हा टास्क फक्त एक खेळ नव्हता, तो होता खऱ्या मैत्रीची कसोटी, खोट्या मुखवट्यांचा पर्दाफाश आणि Bigg Boss Marathi सहाचा खरा टर्निंग पॉइंट. शेवटचा संदेश. मित्रांनो, असेच सविस्तर, खरे, भावनिक आणि डीप एपिसोड विश्लेषण पाहण्यासाठी swami krupa चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.